आपली ग्रेव्ही बघा कशी झाली आहे, मस्त एकदम थिक झालेली आहे. भाकरीच्या बरोबर मी तुम्हाला खाऊन दाखवते पहिला. मच्छी आहे आपली आणि तुम्ही बघू शकता किती ग्रेव्ही आपली थिक झालेली आहे. हम्म, एक नंबर. आज केनीज किचनमध्ये हलवा बनणार आहे. ते आपण हलवा असं कापून आणलेला आहे आणि पूर्ण स्वच्छ करून घेतला आहे, धुवून घेतला आहे. आज आपण ग्रीन बनवणार आहे ग्रेव्ही. तर ग्रीन ग्रेव्ही कशी बनवायची ना, त्यासाठी मी इथे वाटणासाठी ओला खोबरा घेतला आहे आणि मिरची, आलं आणि लसूण आणि हे टमाटर आपण डायरेक्ट टाकणार आहे आणि काजूची पेस्ट बनवायची आहे आणि कोथिंबीर आपल्याला भरपूर लागणार आहे. तर चला आपण आता पेस्ट बनवू. इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात, साधारण सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आपण हे घेतलं आहे लसूण घेतलं आहे इथे एक मूठ भरून असं समज लसूण घेतलं आहे. आपल्याला जसं लागेल तेवढं टाकायचं आहे आपल्याला. आणि मी हे नेहमी वाटून ठेवते फ्रीजमध्ये. हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे बारीक. त्याचं आपलं वाटून झालेलं आहे. हे आपण आता बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे वाटण. आणि जसं लागेल आपल्याला तसं टाकायचं आहे त्यात ग्रेव्हीमध्ये, कारण आपण इथे लाल मसाला नाही वापरणार आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ओलं खोबरं घेणार आहे. एक छोटा खोबरा घेतलेला आहे मी, छोटा एक नारळ घेतलेला आहे आणि तो पूर्ण घेतलेला आहे नारळ, आणि त्याला बारीक कापून घेतलं आहे. आणि कोथिंबीर आपल्याला जास्त लागणार आहे, कोथिंबीर एवढी जास्त घेतली आहे आणि देठांसकट घेतली आहे बघा, धुवून घेतली आहे. आणि ह्याला पण आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार झालं आहे. आपण या बाउलमध्ये काढून घेऊ. हिरवं वाटण आहे. आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे काजू ना अर्धा तास भिजत घातलेले हे काजू टाकायचे. साधारण वीस काजू आहेत, वीस ते पंचवीस असतील काजू. आणि हे वाटून घ्यायचे. इथे आपली अशी काजूची पेस्ट तयार झाली आहे, ती पण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. टोप आपला गरम झाला आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊ.
आणि हे अख्खा गरम मसाला आहे ना तो टाकायचा आहे, तेजपत्ता आणि काळी मिरी, काळी वेलची आणि मिरी टाकायची. दोन तेजपत्ते घेतलेत. त्यात आपल्याला लगेच टमाटर टाकायचे. हे तीन टमाटर घेतलेत मी, इथे तीन टमाटर घेतलेत. थोडं शिजवून घ्यायचे आपल्याला. इथे टमाटर आपले थोडे शिजलेत. त्यात आपल्याला आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकायची आहे, कारण यात आपण मसाला नाही टाकणार आहे लाल, आपण मिरचीवरतीच करणार आहे सगळं. मिरची आपल्याला जरा जास्त लागेल. यातच आपल्याला लगेच हळद टाकायची आहे आणि एक चमचा धना पावडर आणि गरम मसाला जास्त लागेल, दोन चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. हे पूर्ण मिक्स करून घेऊ. त्यातच आपल्याला आपण हा वाटण वाटला आहे ना खोबऱ्याचा, तो टाकून घ्यायचा आहे. आणि यातच आपल्याला एकदम बारीक केलेली कोथिंबीर आहे ना ती पण टाकून द्यायची आहे. तेलावर जरा शिजवायचं आहे त्याला. थोडं तेल सुटतोपर्यंत आपल्याला असं मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आपला खोबरा शिजला पाहिजे. या तुम्ही पण खायला. हे तुम्ही बघू शकता इकडनं तेल सुटायला लागलं आहे आता, म्हणजे आपला खोबरा व्यवस्थित शिजला आहे. त्यात लगेच आपल्याला काजूची पेस्ट आहे ना आपण बनवली ती, ती टाकून द्यायची. काजूची पेस्ट आधी नाही टाकायची, कारण ते टोपाला लागू शकते, ती चिपकते लगेच. आणि वाटण शिजल्यावर टाकायचं. गॅस फास्ट करायला आपण आणि थोडं शिजून घेऊ.
लगेच त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आपला वाटणाचं पाणी आहे ना तो पूर्ण आपण त्यात टाकून द्यायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही लागेल तेवढं पाणी टाका तुम्ही. आता या ग्रेव्हीला थोडा एक उकाळा येऊन द्यायचा आहे, नंतरच आपल्याला त्याच्यामध्ये मच्छी टाकायची आहे. इथे आपल्याला बॉईल व्हायला आपल्याला साधारण पाच मिनिटं लागलेले आहेत. आपलं बॉईल झालेले आहे. त्यात आपण आत्ता मच्छी सोडायची आहे. हलवा मासा आहे हा, आणि अर्धे आपल्याला फ्राय करायचे, एवढे फ्राय करू आपण. आपण दोन ते तीन मिनिटासाठी असं झाकण ठेवायचं आहे. इथे आपण थोडं टेस्ट करून बघायचं आहे मीठ आपलं बरोबर आहे का. गरम आहे, थोडा मीठ लागेल आपल्याला, थोडं मीठ टाकायचं आहे आपल्याला. परत जरासं झाकण द्यायचं आहे. आपली मच्छी झालेली आहे. आपण त्यात कोथिंबीर टाकायची आणि सर्व करायचं. गॅस बंद करून
वाव, बघा आपली ग्रेव्ही मस्त झालेली आहे मच्छीची. आणि असं तोंडाला पाणी सुटलंय ना, आताच खावासं वाटतं गरमागरम. लय मस्त झाली gravy,
टाकून.
Green gravy.
Green gravy first time आपण ग्रीन ग्रेव्ही बनवलेली आहे.
आणि ती पण बघा कशी मस्त झालेली आहे. आणि पीस पण बघा आपले तुटले नाहीत, पूर्ण पूर्ण आहेत. आहा,
वरून कोथिंबीर.
चट लागले खायची. एक नंबर झालेला आहे बघा. मम्मीने बनवलाय.
या खा तुम्ही पण टेस्ट घरी बनवा आणि खाऊन बघा कसं लागतं ते, एकदम टेस्टी लागणार.
वाव.
इथे आपली फिश थाली तयार आहे, तुम्ही बघू शकता. हे लिंबू आहे ना, पिळून घ्यायचं जरासं. आपली ग्रेव्ही बघा कशी झाली आहे, मस्त एकदम थिक झालेली आहे. भाकरीच्या बरोबर मी तुम्हाला खाऊन दाखवते पहिला. मच्छी आहे आपली, आणि तुम्ही बघू शकता किती ग्रेव्ही आपली थिक झालेली आहे.
हम्म, एक नंबर झकास. आता आपण हे राईसच्या बरोबर पण खाऊन दाखवू. हम्म, मस्त लागतं. थोडा सलाड. आपली मच्छी पण मस्त फ्राय झालेली आहे. हलवा सुपर एकदम टेस्टी.